हॅलो, कसे आहात सगळे? बऱ्याच जणांना माहिती असेल ही माझी मम्मी आहे आणि ही माझ्या घरी आली होती कारण तिच्या घराचं काम चालू आहे, थोडंसं रिपेअरिंग वगैरे इंटेरियरचं थोडंसं काम चालू असल्या कारणामुळे माझी मम्मी, मोठा भाऊ, छोटा भाऊ सगळे माझ्याकडेच आलेले आहेत. तर दोन तीन दिवस झालेत येऊन आणि मला खरं तर काही शूट करायला वेळच मिळाला नाही. म्हणजे मी काहीच काम करत नाही आहे, सगळं काम मम्मी करते, झाडून वगैरे सगळं स्वयंपाक करणं, कारण मी आराम करते. सो तिला जसं जसं लागेल, आता माझ्या किचनच्या काही गोष्टी तिला माहिती नाही, तर ती मला आवाज देत असते अधूनमधून आणि मग मी तिच्याकडे जात असते. सो तिला ते सामान काढून देणं वगैरे हेच एवढ्याच गोष्टी मी करते, बाकी सगळं काम ती करते. आणि हे दिवाळीचं जे असे ठेवा लटकवायचं असतात, मला माहिती नाही याला काय म्हणतात, तर मी ते बेडरूमच्या तिकडे लावले होते आणि मी कपाटाची एक साईड पण बदलली आहे थोडीशी, सो ते पण मी तुम्हाला लवकरच दाखवेल. आणि मला फॅनबद्दल भरपूर भरपूर कमेंट्स आल्या होत्या, तर तो पण मी धीरजला सांगून आज क्लीन केला, कारण आज त्याला वेळ होता. काही कामांसाठी मला त्याच्यावर अवलंबून राहावंच लागतं, इथे माझी हाईट पुरत नाही त्यामुळे. आणि गावाहून माझी आजीसुद्धा आली होती.
येडपटच आहे पोरगी. नको कपाळाला कुकू, नको काय.
हाय ना, हाय ना.
आता तुम्ही आता बीडमध्ये व्हायरल होणार बीडमध्ये.
कशावर?
होय.
इथंच राहतोय तुझं पिल्लू माझ्याकडंच. ही आहे ऑरेंज साडीवाली माझी आजी आहे, ग्रीन साडीवाली माझ्या आजीची फ्रेंड आहे आणि त्या दोघी माझ्याकडे आल्या होत्या, काहीतरी कामानिमित्त आल्या होत्या आणि मम्मीला पण तिला भेटायचं होतं, त्यामुळे मग आता मम्मीच माझ्याकडे आली म्हणून मग माझी आजी पण आली होती. सो धीरज त्यांना घेऊन घरी आला आणि आणि काही वेळानंतर मग मम्मी स्वयंपाक करत होती आणि मी बसले होते म्हणजे या दोघींच्या गप्पा ऐकत. तर त्या दोघी मला सांगत होत्या की एक तर तू बातम्या लाव, नाही तर दुसरं तर तू देवाची गाणी लाव. तर मी पण त्यांच्याशी गप्पा मारत होते जरा वेळ आणि टुकटुक पण त्यांच्या अवतीभोवती फिरत होता. तर खूप छान वाटतं असं घरी कोणी आलं की. मोस्टली माझ्या घरी आजी वगैरे म्हणजे खूप कमी येते माझी, आणि बाकी तर फ्रेंड्स असतात माझ्या एज ग्रुपचे असतात आणि माझी फॅमिली म्हणजे माझी मम्मी, माझा भाऊ हे तर पहिल्यांदाच माझ्याकडे आलेले आहेत, म्हणजे राहिलेले आहेत. येतात नेहमी पण राहत कधीच नाहीत. आता घराचं काम चालू आहे त्या निमित्ताने ते राहिले. त्यानंतर मग माझी आजी माझ्याशी गप्पा मारत होती आणि मी तिला काय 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 बोलून चिडवत होते, <laughs> तर ती मला मारेल असं पण सांगत होती. सो आजचा छोटासा व्लॉग आहे, जास्त शूट करता आला नाही घरी खूप जण असल्यामुळे. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला ते पण नक्की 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 नक्की. आणि मी स्किन केअरचा व्हिडिओसुद्धा टाकला होता, सो त्याला तर भरपूर प्रेम मिळालं आहे आणि हेट पण मिळालं आहे.
कळवा.
सो मला खरंच प्रेमाबद्दल तर खूप छान वाटतं आहे, पण हेटबद्दल तर खरं सांगायचं झालं तर मला काहीच वाटत नाही, कारण मी त्या सगळ्या गोष्टी माझ्या हौसेसाठी घेते आणि मला त्या गोष्टीचा नाद आहे. जसं प्रत कोणाला असतो की कोणाला जेवणाची आवड असते, कोणाला कशाची आवड असते आणि ही गोष्टी जरी चैनीच्या वाटत असतील तरी पण मला त्या गोष्टींची आवड आहे आणि मी ते मी स्वतः कष्ट करते, मी स्वतः कमवते आणि मग मी घेते. मी त्यासाठी कोणावरच डिपेंड नाही आहे की मला हे घेऊन तुम्ही द्या, मग असं करा, मग तसं करा. सो हे सगळं मी कमवते आणि माझी जी इन्कम आहे ती कशी स्पेंड करायची आणि कुठे स्पेंड करायची हे मला चांगलंच कळतं. सो त्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही आहे. जे जे वाईट कमेंट्स करतात तर मला खरंच काही वाटत नाही. बिंदास तुम्ही वाईट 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 कमेंट्स करा आणि अशाच करत राहा. सो बाकी ज्यांनी माझ्या व्हिडिओला इतकं प्रेम दिलेलं आहे, सुरुवातीपासून मला प्रेम देत आहे. आता माझी फॅमिली पण मी तुम्हाला दाखवते, म्हणजे माझी आजी, माझी मम्मी, माझा भाऊ. माझा लहान भाऊ पण होता, पण तो मी जेव्हा व्हिडिओ शूट करत होते तेव्हा तो नव्हता तिकडे. सो त्याला पण मी लवकरच सगळ्या व्हिडिओजमध्ये, आता जेवढे दिवस आहेत मम्मी भाऊ माझ्याकडे तर मी त्यांना दाखवेल आणि खरंच छान वाटलं. सो आता हे जे कपाटाची जी मी साईड तुम्हाला सांगितलं मगाशी की मी थोडंसं सरकवलेलं आहे, सो ते पण मी तुम्हाला दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching, bye.